Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल कोलगे आणि माझ्या कोकणवारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कोकणामध्ये शिमगा उत्सव झाला की असतो पालखी उत्सव आणि अशाच प्रकारचा पालखी उत्सव माझ्या मालगुंड गावातील भंडारवाडीमध्ये सुरू आहे. आणि या पालखी उत्सवानिमित्त या भंडारवाडीमध्ये विविध कार्यक्रम दररोज आयोजन केलं जा गेलं आहे. तर याआधी नमन झालं, त्यानंतर डान्ससुद्धा होते. आणि मित्रांनो, आज ना आज तारीख आहे दोन एप्रिल दोन हजार तेवीस आणि या दोन एप्रिलच्या रात्री मुंबईमधील बहारदार असा कार्यक्रम या ठिकाणी
वारसा माझ्या महाराष्ट्राचा, वारसा माझ्या महाराष्ट्र आशिमिक कामटे.
हा वारसा माझ्या महाराष्ट्राचा हा आशिमिक कामटे यांचा बहारदार असा कार्यक्रम मालगुंडमध्ये आज आयोजित केला या मालगुंड मालगुंड भंडारवाडीतील पालखी उत्सवानिमित्त आणि हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आणि आपल्या सोबत आहेत इथे आशिमिक कामटे सर.
नमस्कार.
तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत, कारण अतिशय सुंदर असा कार्यक्रम मी पहिल्यांदाच पाहिला आणि या कार्यक्रमाबद्दल त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार, कशा पद्धतीने त्यांनी हा संपूर्ण संच तयार केला आहे आणि सर कशा पद्धतीने या कलेकडे वळले गेलेत, कशा पद्धतीने या कलेतून ते स्वतःला विकसित केलंय, त्यानंतर इतर कलाकारांना देखील त्यांनी विकसित केलंय आणि आज विविध ठिकाणी त्यांचे कार्यक्रम होत आहेत. सरांकडून आपण संवाद साधूया आणि थोडी माहिती घेऊया.
नमस्कार, मी नवी मुंबई भूषण बालगंधर्व पुरस्कार विजेता आशिमिक आनंद कामठे. मग सगळ्यांचेच कोकणवारी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच कोकणवारी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यांना लाईक शेअर करा, कारण की खूप भन्नाट पद्धतीने कोकणचं दर्शन करणारी ही कोकणवारी तुम्ही सगळ्यांच्या भेटीला आमच्या वारसा माझ्या महाराष्ट्राच्या या कलाकारांच्या पेजमधनं येते. खूप बरं वाटतंय. आज इथे आम्ही कोकणामध्ये गणपतीपुळे या ठिकाणी आलो. कार्यक्रम खूप उत्तमरित्या पार पडला. लावणीचे विविध अंग, महाराष्ट्राची लोकसंस्कृती काय आहे, अगदी सुरुवातीच्या वासुदेवापासून तर शिवरायांपर्यंतची पूर्ण लोकसंस्कृती दाखवण्याचं काम आम्ही केलं, तर खूप बरं वाटलं आणि तुम्ही आमची दखल घेतली त्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून खूप आभार. आणि पुन्हा एकदा जाता आता कोकणवारी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मित्रांनो, या ठिकाणी सरांनी आपल्याला सुंदर अशी माहिती सांगितलेली, आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. सर, मी आणखीन एक तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छितो की हा जो तुम्ही कार्यक्रम सुरू केला आहे तर साधारणतः कधीपासून या कार्यक्रमाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि कशा पद्धतीने तुम्ही या कलाकारांना एकत्र आणलंय?
प्रथमतः मी बघायला गेलं तर मी अगदी लहानपणापासून या कलाक्षेत्रात काम करतोय, पण लावणीमध्ये गेली सतरा वर्ष काम करतोय आणि ते करत असताना गेली बारा वर्षापासून माझ्या स्वतःचा कार्यक्रम वारसा माझ्या महाराष्ट्राचा, वारसा माझ्या कलेचा आणि अदाकारी लावणीची हा कार्यक्रम, हे तीन कार्यक्रम मी सध्या सगळीकडे आम्ही महाराष्ट्रभरात कार्यक्रम करतोय. आणि नुकतंच मी दुबईमध्ये झालेल्या इंटरनॅशनल डान्स कॉम्पिटिशनमध्ये जज म्हणून मी तिकडे कामगिरी बजावली आहे. आणि ह्या सगळ्या कलाकारांना एकत्र घेऊन काम करताना खूप छान मजा येते आणि जेव्हा लाईव्ह रसिक प्रेक्षक जेव्हा आमच्याशी जोडले जातात तेव्हा नक्कीच खूप आनंद होतो. आणि नक्कीच तुम्ही देखील आमच्या कार्यक्रमाचे नक्की दखल घ्या आणि नक्की बघायला या.
तर अतिशय सुंदर माहिती आपल्याला देत आहेत. आणखीन एक प्रश्न विचारू इच्छितो की एखादी मुलगी किंवा एखादी स्त्री ज्यावेळी लावणी साकारते त्यावेळी तिला ते सहज शक्य असतं, परंतु एखादा मुलगा जेव्हा त्या पात्रामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी त्याच्या मागची मेहनत खूप असते. तर त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने कष्ट घेताय?
नक्कीच देवाने स्त्रीला खूप सुंदर बनवलं आहे आणि कोणतीच जगातील स्त्री अशी नाही की जी सुंदर नाही आहे, कारण की देवाने त्याची ती तुम्हाला नैसर्गिक ताकद तेवढी दिलेली आहे. आणि तेव्हा स्त्रियांसारखं दिसण्याची मी फक्त एक प्रयत्न करतो की मला नक्की स्त्रियांसारखं दिसावं म्हणून माझ्या साधं शृंगारात, माझ्या आभूषणांमध्ये कधीच असा वल्गरता मी कधीच प्रेझेंट करत नाही. आणि लावणी ही महाराष्ट्राची शान आहे, त्यामुळे तिला जपणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे स्त्री आणि पुरुष या दोघांमधला दुवा म्हणजेच मी जर सादरीकरण करतो तर मला खरंच खूप सार्थ अभिमान आहे.
तर नक्कीच सर, आणखीन तुम्हाला खूप अशा शुभेच्छा असतील. यापुढेही तुम्ही मोठमोठे कार्यक्रम करावेत, मोठमोठे अवॉर्ड घ्यावेत अशी आमची देखील इच्छा असतील आणि तुम्हाला देखील खूप शुभेच्छा असतील. धन्यवाद.
धन्यवाद.
नृत्याचा, संगीताचा आणि लावण्यांचा धडाकेबाज नजराणा आज या ठिकाणी सादर करताना आम्हाला अत्यंत अत्यंत आनंद झाला. त्यामुळेच या सर्व कलाकारांना मी या ठिकाणी रंगमंचावर आमंत्रित करतोय. या ठिकाणी आपल्या नृत्याची झलक ज्यांनी दाखवली, सुंदर अशी झलक त्यांनी दाखवली, ते रुपेश यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय. त्याचबरोबर आनंद यांना देखील विनंती असेल की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. त्याचबरोबर सायली यांना देखील विनंती असेल की यांनी देखील व्यासपीठावर यायचंय. त्याचबरोबर आपल्याच मालगुंडमधील सुतारवाडीतील आपली कन्या आणि नक्कीच जी नृत्यामध्ये आणि आता फोटोग्राफीमध्ये सुद्धा खूप उत्तम उत्तम असं करिअर करते ती साक्षी आणि धनश्रीताई यांना देखील विनंती असेल की ते व्यासपीठावर यायचंय. स्वामी समर्थ छत्रपती शिवाजी महाराज, साईबाबा आणि त्याचबरोबर जोगत्या अशी सुंदर सुंदर पात्र आणि वैशिष्ट्यपूर्ण पात्र ज्यांनी रंगवली ते आपल्या सर्वांचे लाडके कलाकार रोहन पाटील यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि ज्यांच्या माध्यमातून हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी सादर होत होता, प्रस्तुत ज्यांच्या माध्यमातून झाला, आम्हा सर्व कलाकारांना आपल्याला भेटण्याची संधी मिळाली, तो आपल्या सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका लावणी सम्राट नवी मुंबई भूषण आशिमिक आनंद कामठे यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर खरं तर आम्ही कलाकार तुम्हाला समोर दिसत असतो, पण आमच्या मागे टेक्निकल बॅकबोन सुद्धा तितकाच महत्वाचा असतो आणि आमच्या पाठीमागे नेहमीच आमच्यासाठी उभा राहणार आयुष बोराडे याला देखील विनंती असेल की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचे. त्याचबरोबर या ठिकाणी सुंदर अशी साथ आम्हाला ज्यांच्याकडून लाभली ते आमच्या सर्वांचेच साऊंडदादा यांचे देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार असतील. त्याचबरोबर आमच्या सर्वांचे लाडके भाऊजी यांना देखील विनंती असेल की त्यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचे. खूप धावपळ आणि खूप चांगला त्यांनी सुद्धा साथ निभावली आणि नक्कीच आपल्याच मालगुंड सुतारवाडीमधील एक कलाकार आमच्या या चमूमध्ये या टीममध्ये सामील झाला होता आणि आज खरं तर वाटलं नाही त्याला पाहून की तो पहिल्यांदाच आलाय आणि सगळ्यांची मनं जिंकून घेतली. तो तुषार याला देखील विनंती असेल की त्याने सुद्धा व्यासपीठावर यायचंय, आपली कला त्यांनी सादर केली. नक्कीच हा आमचा सर्व वारसा माझ्या महाराष्ट्राचा सर्वांसमोर सादर करत असताना आम्हाला अतिशय अतिशय आनंद झालाय. त्यामुळे मी आता आशिमिक कामटे सर आपल्याला विनंती करेल की आपण सर्वांचेच आभार मानायचे.
प्रथमतः खरंच तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आज चंडिका देवीच्या उत्सवानिमित्त आपण इथे सगळेजण जमलोत आणि आम्हाला आमची कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल खरंच तुमच्या सगळ्या ग्रामस्थांचे आणि सगळ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि आमची धनश्रीताई, आमचे भाऊजी आणि इथे ग्रामस्थातील सगळ्याच ग्रामस्थांचे खरंच मनापासून आभार. आणि खूप छान वाटतंय, पुन्हा हा जो काही ऋणानुबंध हा कायम राहील आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम आम्ही इथून घेऊन जात आहोत. पण नक्कीच कार्यक्रम संपलेला नक्की नाही आहे, ही खरी सुरुवात आहे इथून पुढच्या कारकिर्दीला. आपल्या कॉन्व्हेंटच्या काळातील मुलांना नक्की कळू द्यात की वासुदेव काय आहे आणि सांताक्लॉज काय आहे. Thank you so much इथे बोलल्याबद्दल आणि जो काही मान सन्मान केला त्याबद्दल खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you. Sorry. आणि आम्हा आपल्या सगळ्यांनाच निवेदनाच्या माध्यमातून खेळवून ठेवलं आणि छान मनोरंजन केलं असं आमचा सगळ्यांचा लाडका डॉक्टर ओमकार कोळपकर यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. ओमकार हा त्याच्या कामातनं डॉक्टर आहे, डी वाय पाटील नेरूळ इथे तो डॉक्टरकी करतो आणि माझा खूप म्हणजे माझा तो दुसरीला असल्यापासूनचा माझा स्टुडंट आहे. सो खूप प्राऊड फील होतं मला की माझ्याच कार्यक्रमातनं माझे जे स्टुडंट्स माझ्यासमोर प्रेझेंट करतात कला, सो मला खरंच खूप गर्वाने बरं वाटतं. So thank you so much तुला देखील आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांचाच मी या ठिकाणी मनपूर्वक मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व कलाकारांच्या वतीने साऊंडदादा आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे जे मुख्य देणगीदार आहेत ते शेखर मधुकर खेऊर, त्याचबरोबर मयूर नंदकुमार पाटील आणि सर्वच देणगीदारांचं, समस्त ग्रामस्थांचं, राजकीय, कला, क्रीडा, सामाजिक अशा विविध क्षेत्रातून आणि सर्वच महिला माता भगिनींचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि तुर्तास तुमची रजा घेतो. पुढच्या वर्षी नक्कीच पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री.